मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं आपल्या Stock GPT marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मागील काही काळात आपण एक ऑप्शन चेन सिरीज घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला ऑप्शन चेनमधील खूप जास्त क्लिष्ट गोष्टी खूप जास्त सोप्या भाषेत समजवल्या आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला ओपन इंटरेस्ट काय असतं, चेंज इन ओपन इंटरेस्ट काय असतं, ह्या गोष्टी खूप जास्त सोप्या आणि साध्या भाषेत समजवल्या आहेत. मित्रांनो, नक्कीच ते व्हिडिओ तुम्हाला आवडलेले असणार. तर आजच्या ज्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे ना आपल्या, तो असणार आहे option greeks म्हणजे काय. तर option greeks काय इम्पॉर्टंट असतात हे प्रथमतः समजून घ्या की मार्केटमध्ये तुम्ही एखादा प्रीमियम सिलेक्ट करता आणि समजा मार्केटमध्ये तुम्ही एक प्रीमियम बाय केला आणि मार्केटमध्ये 100 पॉईंट मुवमेंट आला, अशा वेळेसही तुमच्या प्रीमियममध्ये कसलाही मुवमेंट तुम्हाला पाहायला मिळत नाही. मग हे कशामुळे होतं? तर हे सिम्पली ऑप्शन ग्रीक्समुळे होत असतं. मग अशा वेळेस तुम्हाला योग्य प्रीमियम सिलेक्ट करता आला पाहिजे, यासाठी तुम्ही option greeks म्हणजे काय हे नक्कीच समजून घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, मी सांगतो की आजचा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना, कसल्याही प्रकारे तुमच्या ऑप्शन ग्रीक्सवरती प्रश्न राहणार नाहीत आणि सर्वच्या सर्व सर्व प्रश्न तुम्हाला समजून जातील. तर मित्रांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल ना तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूयात option greeks म्हणजे काय असतं. चला तर मित्रांनो, आपण option greeks म्हणजे काय हे सहज सोप्या भाषेत समजून घेऊयात. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ऑप्शनमध्ये ट्रेड करता अशा वेळेस, जेव्हा तुम्ही एक्सपायरीमध्ये ट्रेड करता अशा वेळेस तुम्ही पाहिले असेल की तुम्ही जेव्हा एक 2 रुपयावर प्रीमियम बाय करता, असा 2 रुपयावर प्रीमियम तुम्ही एक्सपायरीच्या दिवशी जवळपास 50-60 रुपयांना जातानाही पाहिलेला असेल आणि कधी कधी 100 रुपयांना जाताना पाहिलेलं असेल. तर एवढी मोठी मुवमेंट या प्रीमियममध्ये का होते हे जर समजायचं असेल ना तुम्हाला option greeks म्हणजे काय हे समजायला पाहिजे. आणि दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे की जेव्हा तुम्ही ऑप्शनमध्ये एखादा प्रीमियम बाय करता, समजा तुम्ही एक 50 रुपयाचा प्रीमियम बाय केला आणि ऑप्शनने जवळपास 100 पॉईंटचा मोमेंटम केला, अशा वेळेस तुमचा प्रीमियम खूप जास्त मुवमेंट करत नाही, फक्त 50 ते 55 आसपास जातो. मग अशा वेळेस आपण कोणता प्रीमियम बाय करायला पाहिजे हे जर ठरवायचं असेल ना तर त्यासाठी तुम्हाला option greeks म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला option greeks समजेल ना अशा वेळेस तुम्ही सहजपणे कोणता प्रीमियम आपण बाय करायचा किंवा सेल करायचा हे प्रथम समजून घेऊ शकता. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, option greeks म्हणजे काय हा नक्कीच आपल्याला प्रश्न पडलेला असतो. तर option greeks म्हणजे काय असतं? तर option greeks हे तुम्ही खरेदी केलेला प्रीमियम जेव्हा मार्केट मूव्ह करेल अशा वेळेस किती पॉईंट वाढणार किंवा कमी होणार हे सिम्पली सांगत असतं. तर सिम्पली असं कन्सिडर करा की मार्केटमध्ये तुम्ही एक 10 रुपयाचा प्रीमियम बाय केला आहे आणि मार्केटने पुढील काही वेळात एक 100 पॉईंटने मुवमेंटम केली, तर अशा वेळेस तुमचा जो 10 रुपयाचा प्रीमियम आहे हा प्रीमियम कितीवरती जाणार हे सिम्पली जर समजायचं असेल ना तर option greeks हे तुम्हाला सांगत असतं. त्याचबरोबर जेव्हा तुमचं मार्केट पडतं ना अशा वेळेस हा प्रीमियम किती रुपयाने कमी होणार हे तुम्हाला option greeks सहजपणे सांगत असतं. तर ऑप्शन जे ग्रीक्स असतं ना ते एक प्रकारे प्रीमियमची किंमत ठरवणारे एक घटक असतात आणि त्यांच्यावरच ते प्रीमियम किती पॉईंटने कमी होणार किती पॉईंटने होणार हे सहजपणे समजत असतं. तर तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की option greeks म्हणजे अशा शक्ती असतात ज्या ऑप्शनचं कॉन्ट्रॅक्ट जे असतं ना त्याचे प्रीमियम दर मिनिटाला वाढत किंवा कमी करत असतात. तर सिम्पली ऑप्शनमध्ये तुम्ही ट्रेड करता अशा वेळेस तुमचा जो ऑप्शनचा प्रीमियम कमी जास्त होतो ना हे सिम्पली ऑप्शन ग्रीक्सवरतीच अवलंबून असतं.
तर चार प्रकारचे option greeks असतात. त्यामधील जो पहिला असतो ना तो असतो delta, दुसरा असतो theta, तिसरा असतो vega आणि चौथा असतो gamma. म्हणजे तुम्ही जो ही ऑप्शनचा प्रीमियम बाय कराल ना तो प्रीमियम ह्या चार घटकांवरती अवलंबून असतो की तो प्रीमियम कमी होणार की जास्त होणार किंवा आहे तिथेच राहणार. आणि हे चार घटक तुमच्या प्रीमियमवरती खूप जास्त इम्पॅक्ट पाडत असतात. त्यातील जो पहिला जो घटक आहे ना तो आहे delta. आणि यात delta म्हणजे काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, delta म्हणजे काय असतं हे मी तुम्हाला समजावून सांगतो. तर मित्रांनो, त्याआधी स्पॉट प्राईस म्हणजे काय असते समजायला पाहिजे. तर स्पॉट प्राईस म्हणजे मार्केट जिथे चालू आहे ती जी प्राईस असते ना ती तुमच्यासाठी स्पॉट प्राईस. तुम्ही जर आता पाहिलं तर मार्केटमध्ये स्पॉट प्राईस काय आहे ते आहे 48,730. तर मार्केट जर 48,730 वरून 100 पॉईंटने वरती गेलं म्हणजे किती जाईल, तर 48,730 वरून मार्केट जाईल 48,830 वरती. तर अशा वेळेस जर मार्केटने 100 पॉईंटने जवळपास जर मुवमेंट केला तर अशा वेळेस आपला जो प्रीमियम आहे, जर तुम्ही जर पाहिलं 48,800चा जो प्रीमियम आहे तो आहे 132 रुपयांना. तर जेव्हा हे मार्केट 100 पॉईंट मुवमेंट करेल ना अशा वेळेस हा 132 रुपयांचा प्रीमियम किती पॉईंटने वाढणार हे जे ठरवत असतं हे ठरवत असतं delta व्हॅल्यू. तर सिम्पली त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जायचं आहे गुगलवरती आणि गुगलवरती सर्च करायचं आहे तुम्हाला सेन्सिबल ऑप्शन चेन. जेव्हा तुम्ही गुगलवरती सेन्सिबल ऑप्शन चेन सर्च कराल ना अशा वेळेस तुमच्यापुढे जी प्रथम वेबसाईट ओपन होईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्यानंतर ही विंडो पाहायला मिळेल. तर या विंडो जर पाहिली ना तर तुम्हाला सेन्सिबलची ऑप्शन चेन ओपन झालेली पाहायला मिळेल. आणि यामध्ये तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, तुमच्यासाठी एक LTP नावाचा ऑप्शनवरती क्लिक केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल तो म्हणजे OI. OI म्हणजे ओपन इंटरेस्ट. तिसरा जो ऑप्शन आहे तो आहे ग्रीक्स. तर या ग्रीक्स जे असतात ना हे आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, कारण आपल्याला ग्रीक्स समजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली या ग्रीक्सवरती क्लिक करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ग्रीक्सवरती क्लिक कराल ना अशा वेळेस तुमच्यापुढे एक नेक्स्ट विंडो ओपन होईल. तर तुम्ही ग्रीक्सवरती क्लिक केलं ना तर तुमच्यापुढे अशी एक विंडो ओपन होईल. तुम्ही जर पाहिलं तर ग्रीक्सवरती आपण क्लिक केलं आहे अशा वेळेस तुमच्यापुढे ही विंडो ओपन होईल. आणि पहिली जी विंडो होती ना ती होती आपल्यासाठी LTP. LTP म्हणजे काय, तर आपले जे प्रीमियम आहेत त्या प्रीमियमच्या प्राईस तुम्हाला LTPमध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर जे ग्रीक्स असतात ते ग्रीक्स तुम्हाला जेव्हा तुम्ही ग्रीक्सवरती क्लिक कराल अशा वेळेस तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. तर या ग्रीक्समध्ये तुम्हाला चार प्रकार पाहायला मिळतात. त्यामधील जो पहिला जो आहे ना तो आहे delta, दुसरा जो आहे तो आहे theta, तिसरा आहे vega आणि चौथा जो आहे तो आहे gamma. तर हे चारही जे ग्रीक असताना ते तुमच्या प्रीमियमवरती इम्पॅक्ट पाडत असतात. तर मार्केट कुठे चालू आहे तुम्ही पाहू शकता, मार्केट चालू आहे 22,650ला. तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की मार्केट 22,650ला चालू आहे. तर आता मी काय केलं आहे, मी सिम्पली ग्रीकचे ऑप्शन चेन आणि जो आपला प्रीमियम आहे त्या दोन्हींचे ऑप्शन चेन ओपन केलेलं आहे आणि सिम्पली यावरून तुम्हाला समजेल की मार्केट कशा प्रकारे मुवमेंट करतं. तर त्यामधील जो पहिला जो ग्रीक्स आहे ना तो आपण आज पाहणार आहोत, तो आहे delta.
जर तुम्ही इथे जर पाहिलं ना तर मार्केट आहे 22,650 वरती चालू, तर आपल्याला 22,650ची स्पॉट प्राईस दिसत आहे. अशा वेळेस तुम्ही जर पाहिलं तर 22,650 इथे तुम्हाला प्राईस पाहायला मिळेल. तर याच्या पुढे जर तुम्ही पाहिलं तर हा आहे ग्रीक्स जो आहे तो आहे 0.53, तो काय आहे आपल्यासाठी आहे delta. तर हा 0.53 delta काय सांगतो हे समजून घेऊया. तर मार्केट समजा 22,650 वरती चालू आहे आणि तुम्हाला असं वाटतं की मार्केट 100 पॉईंटने मुवमेंट करू शकतं, म्हणजे मार्केट 22,750 वरती जाऊ शकतं. अशा वेळेस तुमचा जो 0.53 जो delta चा जो प्रीमियम आहे तर तुम्ही जर पाहिलं 22,650 जो प्रीमियम आहे तो आहे 66 रुपये आणि 50 पैशांना. अशा वेळेस जर मार्केट 100 पॉईंटने जर मुवमेंट केलं तर अशा वेळेस हा जो प्रीमियम जो आहे 22,650 66 रुपये प्रीमियम हा किती वाढणार हे सिम्पली तुम्हाला इथे दिसत आहे, तो आहे 0.53. तर हे 0.53 काय असतं की मार्केट जर 1 पॉईंटने जर वाढलं तर अशा वेळेस तुमचा प्रीमियम फक्त 0.53 रुपयाने वाढणार, म्हणजे 53 पैशाने वाढणार, हे सिम्पली असं सांगत असतं. तर आपण असं कन्सिडर केलं आहे की मार्केट 100 पॉईंटने वाढणार, अशा वेळेस तुमचा जो प्रीमियम आहे ना तो किती पॉईंटने वाढणार ह्यासाठी तुम्हाला कॅल्क्युलेशन जर करायचं असेल तर तुम्ही सिम्पली काय करायचं 0.53 0.53 इंटू 100 म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर याचं उत्तर येईल तुम्हाला 53 पाहायला मिळेल. म्हणजे हा जो प्रीमियम आहे 22,650चा जो 66 रुपयांचा प्रीमियम आहे त्यामध्ये तुम्हाला जवळपास 53 पॉईंटचे मोमेंटम पाहायला मिळेल जेव्हा मार्केट 100 पॉईंटने पुढे मुवमेंट करेल. म्हणजे 66 प्लस 53 जर केलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की 119 रुपयांना तो तुम्हाला प्रीमियम जेव्हा मार्केट 100 पॉईंट मुवमेंट करेल अशा वेळेस पाहायला मिळेल. तर सिम्पली हे तुम्हाला समजलेलं असेल. तर यानंतर मी तुम्हाला सांगतो की आपण प्रीमियमचं सिलेक्शन कशा प्रकारे करत असतो. तर मार्केटमध्ये जे जितकं तुम्ही इन the मनीमध्ये जाल ना तितकं तुम्हाला delta च्या व्हॅल्यू जास्त पाहायला मिळतील आणि मार्केटमध्ये जितके तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये जाल ना तितके लांब जाल तितके delta चे प्राईस तुम्हाला कमी पाहायला मिळेल. तर तुम्ही इथे जर पाहिलं ना तुम्ही 23,100 म्हणजे मार्केटपासून जवळपास 500 पॉईंटने जर लांब गेलात तर तुम्हाला फक्त delta 0.01 पाहायला मिळतो. मग हे सिम्पली कॅल्क्युलेशन काय होऊ शकतं की मार्केट जर 100 पॉईंट मुवमेंट केलं तर तुमचा प्रीमियम फक्त 1 पॉईंट मुवमेंट करणार. तुम्ही 23,100चा जर प्रीमियम पाहिला तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल तो प्रीमियम आहे 1 रुपयांना, म्हणजे मार्केट 100 पॉईंट मुवमेंट केलं तर तुमचा 1 रुपयाचा प्रीमियम कितीवरती जाणार तर तो जाणार 2 रुपयांवरती. आणि अजून एक पाहिलं तर तुम्हाला इथे दिसेल की मार्केट जर 22,700वरती चालू आहे आणि तुम्ही एक 22,700चा एक कॉल बाय केलेला आहे, अशा वेळेस 40 रुपयांचा तुम्हाला काय सिम्पली काय करायचं आहे इथे पाहायचं आहे की 22,700चा जो delta व्हॅल्यू ती काय आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर 22,700ची delta व्हॅल्यू आहे 0.40, म्हणजे मार्केट जर 100 पॉईंट मुवमेंट केलं तर अशा वेळेस 0.40 इंटू 100 म्हणजे जवळपास मार्केटमध्ये 40 पॉईंटचा मोमेंटम येऊ शकतो. म्हणजे तुमचा 40 रुपयाचा प्रीमियम किती रुपयाला जाऊ शकतो, 40 प्लस 40 म्हणजे 80 रुपयांना तो प्रीमियम सहजपणे जाऊ शकतो. हे सिम्पली आहे. मग आता प्रीमियममध्ये सर्वात जास्त मोमेंटम कोणत्या प्रीमियममध्ये येते तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की इन the मनीचे जे प्रीमियम आहे त्यांची delta व्हॅल्यू खूप जास्त आहे. तर सिम्पली मी तुम्हाला सांगतो की मार्केट 22,650 वरती चालू आहे ना, याच्यावरती ज्या स्ट्राईक प्राईस ज्या आहेत इन the मनीच्या त्या आहेत 0.65. तर मार्केटमध्ये तुम्ही जर थोडं थोडं जरी इन the मनीमध्ये आलात तर तुम्हाला जेव्हा मार्केट 100 पॉईंट मुवमेंट करेल अशा वेळेस तुमचा प्रीमियम 65 रुपयांनी मूव्ह करेल. तुम्ही तिथं आलं तर 87 रुपयांनी मुवमेंट करेल. तर तुम्ही इथे जर पाहिलं तर 95 रुपयांनी मुवमेंट करेल. जेव्हा मार्केटमध्ये तुमचा जो बँक निफ्टीचा जो चार्ट आहे तो जेव्हाही किंवा निफ्टीचा जो चार्ट आहे तो जेव्हाही 100 पॉईंट मुवमेंट करेल अशा वेळेस तुमचा हा प्रीमियम जो आहे जो की आहे 22,300चा किती आहे तर 22,300 जो प्रीमियम आहे तो आहे 365 रुपयांचा. त्यामुळे मार्केट 100 पॉईंट मुवमेंट करेल अशा वेळेस प्रीमियम जवळपास 365वाला प्रीमियम सहजपणे 365 प्लस 95 जर केलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की 365वरून हा प्रीमियम जाईल 460वरती, म्हणजे इतका जास्त मोमेंटम करू शकतो. मग मार्केटमध्ये आपण कोणते प्रीमियम कधी बाय करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मार्केट गपकन 100 पॉईंटने मुवमेंट करेन, ते की एक ते 2 तासात 100 पॉईंटने मुवमेंट करू शकतं, अशा वेळेस मार्केटमध्ये ट्रेड करताना तुम्ही कधी आउट ऑफ मनीमध्ये च्या प्रीमियममध्ये जायचं नसतं. कारण अशा वेळेस जर तुम्ही 100 पॉईंट मुवमेंट जरी मार्केटने केली तर अशा वेळेस तुमचा प्रीमियम कधीही वाढत नाही. कारण तुम्ही जर पाहिलं 100 पॉईंट मुवमेंट केली तर हा प्रीमियम फक्त 6 रुपयांनी वाढेल. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं असतं की तुम्हाला इन the मनीमध्ये यायचं असतं आणि हे जे मोठाले प्रीमियम आहेत किंवा मोठाले डेटाच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या तुम्हाला बाय करायचे असतात आणि त्याच्याऐवजी इकडचे जे प्रीमियम आहेत हे तुम्हाला बाय करायचे असतात. जेव्हा मार्केट 100 पॉईंट मुवमेंट करेल ना इमिजिएटली, अशा वेळेस तुम्हाला सिम्पली मोठा मोमेंटम सहजपणे मिळून जातो आणि तुम्ही मार्केटमधून गपकन बाहेर पडून जाता. तर हे आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं मार्केटमध्ये मार्केट एक पुढील एक आठवड्यात 1000 पॉईंटने मुवमेंट करेन किंवा 2000 पॉईंटने मुवमेंट करेन, अशा वेळेस तुम्ही खूप जास्त मोठा प्रीमियम बाय करण्यात काही अर्थ नसतो. अशा वेळेस तुम्ही आउट ऑफ the मनी येऊन लहान सहान प्रीमियम बाय करू शकता आणि अशा वेळेस तुम्हाला या प्रीमियममध्ये खूप जास्त मोठी मुवमेंट पाहायला मिळते. सिम्पली मी तुम्हाला दाखवतो की समजा जर आपण पहिलं 22,850चा जो प्रीमियम आहे त्याचा delta व्हॅल्यू जी आहे ती आहे 0.10. तर मार्केट समजा तुम्हाला असं वाटतं की मार्केट 1000 पॉईंटने पुढील एक आठवड्यात मुवमेंट करणार आहे, अशा वेळेस हा प्रीमियम किती वाढू शकतो? तर 0.10 इंटू 100 करायचं आहे तुम्हाला सिम्पली. तर 0.10 इंटू जर 100 केलं तर तुम्हाला उत्तर मिळेल ते म्हणजे 100. म्हणजे 22,850 जो फक्त 6 रुपयांना प्रीमियम आहे, हा 6 रुपयांचा प्रीमियम म्हणजे तुम्हाला जवळपास 100 पॉईंटची प्लस म्हणजे 6 प्लस 100 जर केलं तर हा प्रीमियम जाऊ शकतो 106 रुपयांना. आणि जर याचे तुम्ही 10 लॉट जर ॲड केले तर ते कॅल्क्युलेशन तुम्ही करा की किती प्रॉफिट होऊ शकतं. खूप छान, खूप जास्त थोड्या रिस्कवरती. म्हणजे सिम्पली तुम्हाला समजलं की जेव्हा मार्केट मोठं मोमेंटम तुम्हाला शॉर्ट टाईममध्ये करेल असं वाटतं, अशा वेळेस तुम्ही सिम्पली हे जे मोठाले delta आहेत हे बाय करायचे असतात आणि यांचे प्रीमियम बाय करायचे असतात. आणि सिम्पली तुम्हाला असं वाटतं की मार्केट खूप लॉंग टर्ममध्ये मोठा मोमेंटम करू शकतं, अशा वेळेस तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये येऊ शकता आणि सिम्पली हे बाय करू शकता. तर एक जो आपला पहिला क्वेश्चन होता तो होता की मार्केटमध्ये जेव्हा एक्सपायरी येते अशा वेळेस तुमचे प्रीमियम खूप जास्त स्पीडमध्ये का वाढत असतात. तर एक्सपायरी दिवशी जर तुम्ही पाहिलं ना तर मार्केटमध्ये 22,650 समजा एक प्रीमियम आहे, तो प्रीमियम आहे 66 रुपयांत. तर तुम्ही एक्सपायरी दिवशी जर आलात ना तर तुम्हाला थोडं आउट ऑफ the मध्ये जर पाहिलं तर तुम्हाला जवळपास हेच प्रीमियम तुम्हाला 1 रुपया 2 रुपयाला पाहायला मिळतात. आणि अशा वेळेस जेव्हा तुम्ही 2 ते 3च्या दरम्यान जेव्हा तुम्ही ट्रेड करताना अशा वेळेस तुम्ही जर हा प्रीमियम 2 रुपयांना बाय केला आणि जर तुम्ही जर पाहिलं तर तो प्रीमियम जो असतो 22,750 त्याचा जी delta व्हॅल्यू असते delta व्हॅल्यू चेंज होत नसते. अशा वेळेस जर मार्केटमध्ये जवळपास 100 पॉईंटचा मोमेंटम आला तर तुम्हाला सिम्पली कॅल्क्युलेशन करून मी दाखवतो, 0.27 गुणिले जर 100 जर केलं तर तुम्हाला सिम्पली उत्तर मिळेल ते म्हणजे 27. आणि तुम्ही जो प्रीमियम किती रुपयाला बाय केला तुम्ही तो प्रीमियम फक्त 2 रुपयांना बाय केला, मग 27 प्लस 2 करा, 27 प्लस 2 किती तर ते होतं 29. म्हणजे 2 रुपयाचा प्रीमियम तुम्हाला सहजपणे जेव्हा मार्केट 100 पॉईंट मुवमेंट करेल अशा वेळेस 29 रुपयाला जाताना पाहायला मिळतो. तर सिम्पली तुम्हाला काय ट्रिक वापरायची असते की जेव्हा मार्केटमध्ये तुम्ही एक्सपायरी ट्रेड करता अशा वेळेस तुम्हाला सिम्पली ॲट the मनीच्या जवळ यायचं आणि 0.53 रुपयांचा जो प्रीमियम आहे जेव्हा तुम्ही 3 वाजता ट्रेड करता अशा वेळेस तुम्हाला हा जो आउट ऑफ the premium आहे हा तुम्हाला फक्त 1 ते 2 रुपयाला पाहायला मिळतो. आणि ज्याची जर delta व्हॅल्यू पाहिली तर तुम्हाला दिसेल 0.53. म्हणजे मार्केट जेव्हा 100 पॉईंट मुवमेंट करेल ना अशा वेळेस 0.53 गुणिले जर 100 जर केलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की मार्केटमध्ये जवळपास 53 पॉईंटचा तुमच्या प्रीमियममध्ये मुवमेंट येऊ शकतो. मग तुम्ही जो 1-2 रुपयाला प्रीमियम बाय केला आहे अशा प्रीमियममध्ये जवळपास 53 पॉईंट म्हणजे पहा की किती नफा होऊ शकतो. म्हणजे या प्रीमियमचे जवळपास 50 पट पैसे सहजपणे होऊ शकतात आणि ह्या पॉसिबिलिटी असतात मार्केटमध्ये. आणि जर मार्केटने इथूनच जर एक्सपायरी दिवशी 200 पॉईंट मुवमेंट केलं तर तुम्ही जो 1-2 रुपयाला प्रीमियम बाय केला ना तर तुम्हाला सहजपणे 100 ते 200 रुपयाला जाताना पाहायला मिळू शकतो. कारण याची delta व्हॅल्यू कधीही चेंज होत नाही, delta व्हॅल्यू तेवढीच असते. मार्केटमध्ये theta डिकेमुळे हे प्रीमियम खूप जास्त कमी झालेले असतात. तर मित्रांनो जो दुसरा आपला क्वेश्चन होता तो म्हणजे की आपण प्रीमियम कोणता सिलेक्ट करायला पाहिजे. तर सिम्पली मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्हाला असं वाटतं की शॉर्ट टाईममध्ये मोठा रन येईल अशा वेळेस तुम्ही इन the मनीमध्ये बाईंग करायची. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं की लॉंग टर्ममध्ये मोठा मोमेंटम आहे अशा वेळेस तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये ट्रेड करून बाईंग करू शकता. तर सिम्पली जसं आपण कॉल साईडला सांगितलं अशाच टाईपमध्ये पुट साईडलाही delta व्हॅल्यू असतात. तर तुम्ही पुट साईडचे इन the मनीचे पाहिले तर तुम्हाला delta व्हॅल्यू खूप जास्त पाहायला मिळतील, आउट ऑफ the मनी आला तर delta व्हॅल्यू खूप जास्त कमी पाहायला मिळतात. तर मित्रांनो ऑप्शन प्रीमियमवरती जशा प्रकारे हा delta इम्पॅक्ट पडतो ना त्याच प्रकारे theta, vega आणि gamma ही ते तितक्याच जास्त प्रमाणात इम्पॅक्ट पाडत असतात. तर हे theta, gamma, vega काय असतं हे तुम्हाला नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.